कोगनोळी श्री दत्तगुरु सौहार्दतर्फे लाभार्थ्यांना गॅसकिटचे वितरण. कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या कोगनोळी श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या वतीने उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 11 लाभार्थ्यांना मोफत गॅसकिटचे वितरण संस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत, शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, प्रियदर्शनी महिला पतसंस्थेचे व्यवस्थापक जगन्नाथ खोत आदी मान्यवरांच्या हस्ते केले. प्रारंभी जनरल व्यवस्थापक विद्यासागर बाळीकाई यांनी स्वागत करून प्रास्ताविकात संस्थेमार्फत राबविण्यात येत असलेल्या विविध योजना व उपक्रमांची माहिती दिली. याप्रसंगी बोलताना सचिन खोत म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांचा सन्मान करण्यासाठी गरजू महिलांना उज्ज्वला गॅस योजना सुरू केली. महिलांना सक्षम करण्यासाठी व ज्या कुटुंबाची गॅस सिलेंडर कनेक्शन घेण्याची आर्थिक परिस्थिती नाही, अशा कुटुंबातील महिलेच्या नावावर केंद्र सरकारमार्फत उज्ज्वला गॅस कनेक्शन मोफत देऊन महिलेचा सन्मान करण्यात येत आहे. आतापर्यंत जवळपास 128 लाभार्थ्यांना मोफत गॅसकिट वितरण केले आहे. यासाठी अंबिका इंडेन गॅसचे वितरक युवराज कोळी यांचे विशेष सहकार्य लाभल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी उत्तम घोगरे, सुरेश खोत, बिरदेव कोळेकर, संतोष खोत, सत्यापा बन्ने, पवन खोत, संजय जगदाळे, अमर खोत, दीपक नवाळे, ललिता खोत, शांताबाई तांबेकर, रुक्मिणी खोत, कमल कोळी, ताराबाई कागले, वैशाली कोळेकर यांच्यासह अन्य मान्यवर व लाभार्थी उपस्थित होते. सहाय्यक व्यवस्थापक विजय खोत यांनी आभार मानले. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को-ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.